आज बदलापूर रेल्वे स्टेशनचं होम प्लॅटफॉर्मचं लोकार्पण सोहळा आहे. सन्माननीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि आपले खासदार केंद्रीय राज्यमंत्री श्री कपिल पाटील हे दोघंसुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या हस्ते या होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन होत आहे. खरं तर अनेक पत्रकार किंवा अनेक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उलटसुलट चर्चा करून लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज मी वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे की होम प्लॅटफॉर्म जे आहे मूळ, त्या होम प्लॅटफॉर्मचं काम 100% पूर्ण झालेलं आहे, म्हणूनच आज त्याचं लोकार्पण आम्ही करत आहोत. दुसरं असं महत्त्वाचं की जे काम आपल्याला दिसतंय, वरची जी शेड आहे किंवा या ठिकाणी 3 लिफ्ट आहेत आणि 5 सरकते जिने एस्केलेटर आहेत यांचं आणि सगळ्या प्लॅटफॉर्मची शेड, पत्र्याची शेड याचं काम सुरू करत आहोत, त्याचं आज भूमिपूजनसुद्धा आहे. आणि हे जे काम तुम्हाला दिसतं काही अर्धवट अवस्थेमध्ये, त्याचं काम सुरू झालेलं आहे. कोणाचं की उर्वरित जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदलापूरच्या इतिहासामध्ये बदलापूर रेल्वे स्टेशनला 30 ते 35 कोटीचा एवढा मोठी देण्याचा हा पहिलीच इतिहासी पहिलीच वेळ आहे. आणि मला सांगायला निश्चित आनंद होतोय की या सगळ्या कामाचं भूमिपूजन आणि याचं लोकार्पण हे होत आहे आणि हे नागरिकांना आता उद्यापासून आपण पूर्णपणे वापरायला देतोय. महाविकास आघाडी बदलापूर शहरामध्ये नेहमीच अशा प्रकारचे उलटसुलट चर्चा करत असते, नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करत असते की अनेक वर्षापासूनची ही मागणी होती, यांची आजची मागणी नाही आहे. तर हे आत्ता काम पूर्ण झालेले आहे. मी बदलापूरच्या तमाम जनतेला सांगू इच्छितो या तुमच्या चॅनलच्या द्वारे माध्यमातून की होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याचं आज लोकार्पण आहे आणि उर्वरित जे काम आहे त्याचं भूमिपूजन आज होणार आहे. त्याकरता केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आपल्याकडे येत आहेत. आपण सुद्धा या कार्यक्रमाला यावं असं मी आग्रहाची विनंती आपणास करतो.